जहागीर बरं दिलं डायरेक्ट.
अच्छा.
मानेगाव खालसा आहे.
मानेगाव खालसा.
मानेगाव खालसा या खालसा गावातील ही गढी आपण बघितलेली आहे आणि या मानेगाव खालसा या गावातली गढीची ही शेवटची घटका मोजत आहे आणि या गढीचा शेवटचा बुरुज इथं बाकी आहे. आणि या मानेगाव खालसा गावातील ही गढी आता शेवटच्या घटकामध्ये ही आपली गढी आपलं अस्तित्व ही टिकून आहे आणि आज ही नामशेष होण्याच्या मार्गात आहे. नक्कीच जर इतिहासप्रेमी असेल, युवक असेल, त्यांनी नक्कीच भविष्यामध्ये या मानेगाव खालसामध्ये यावं आणि या गडीची स्वच्छता करावं अशी माझी अपेक्षा आहे की जेणेकरून या गावाचा वारसा येणाऱ्या पिढीला बघता येईल आणि एक टुरिझमच्या हिशोबाने इतिहासप्रेमींसाठी ही एक पर्वणी ठरू शकते आणि या गावाचा विकासासाठी टुरिझमच्या हिशोबाने, या पर्यटकाच्या हिशोबाने एक त्यांना एक हॉटेल चालकांना, मालकांना एक आधारसुद्धा लागू शकतो. धन्यवाद.